नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य मंत्रिमंडळाची मंगळवारी म्हणजे 7 जानेवारी रोजी बैठक झाली. या बैठकीत शेतकऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा होती, पण 1 एप्रिलपासून फास्टॅग अनिवार्य करण्यासोबतच ई कॅबिनेट सादरीकरण, शासनाच्या कार्यनियमावलीत सुधारणा करण्याचे निर्णय घेतले गेले आणि पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या पदरात मात्र निराशा पडली. कारण मंत्रिमंडळ बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा लागून राहिलेली आहे. त्यामुळे प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीकडे शेतकऱ्यांचं लक्ष आहे. मात्र कर्जमाफीबद्दल महायुती सरकार काही गंभीर दिसत नाही असं बोललं जात आहे. शेतकरी कर्जमाफीची आग्रही मागणी करतायत. त्यासोबतच विरोधी पक्षातील नेत्यांनीही कर्जमाफीची मागणी लावून धरली आहे. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात नाना पटोले, बबनराव लोणीकर, कैलास पाटील, विजय वडेट्टीवार या नेते मंडळींनी कर्जमाफीवरून सरकारला धारेवर धरलं, पण त्यावर विधिमंडळाच्या अधिवेशनात निर्णय काही झाला नाही. आजच खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती येथील जनाक्रोश आंदोलनात शेतकरी कर्जमाफीची मागणी केली.
महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेती परवडत नाहीये <coughs> आणि ह्याच्यासाठी मी मागेही मागणी केली होती की या राज्यामध्ये, देशामध्ये सरसकट कर्जमाफी शेतकऱ्याची झाली पाहिजे अशी आपली मागणी आहे. सरसकट कर्जमाफी.
तर नांदेडमधील शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सातबारा कोरा करण्याची मागणी केली. आपल्या यूट्यूब चॅनलवरही शेतकरी कर्जमाफीची मागणी करतायत. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी आग्रही आहेत हे तर स्पष्ट आहे. खरं म्हणजे ही मागणी शेतकरी का करतायत तर त्याचं कारण मागच्या 5 वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरण धरसोडीमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाहीये. सोयाबीन असेल, कापूस, तूर, दूध, कडधान्य या पिकांचे दर पडलेली आहेत. उत्पादन खर्चही वसूल होत नाही. त्यामुळे शेतकरी मात्र मेटाकुटीला आलेत. याच मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी महायुतीकडून सातबारा कोरा करण्याची ग्वाही देण्यात आली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी महायुतीला निवडणुकीत साथ दिली. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जवळपास प्रत्येक सभेत, प्रचार सभेत शेतकरी कर्जमाफी करू असं स्पष्टपणे सांगितलं होतं.
की आम्ही ठरवलंय शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही देणार आहोत, शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील आपल्या सरकारने घेतला आहे.
प्रत्यक्षात मात्र सरकार स्थापन होऊन आता 1 महिना उलटला तरीही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याबद्दल कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे महायुती सरकारचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतंय असंही शेतकरी सांगतायत. खरं म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात कर्जमाफीसोबतच सोयाबीनला भावांतर योजना आणि 6,000 रुपये दर देण्याची ग्वाहीही मुख्यमंत्री Fadnavis यांनी दिलेली आहे. ही ग्वाही देताना फडणवीस किती जोर देऊन देणार म्हणजे देणारच म्हणतायत ते पाहून घ्या.
पण आम्ही तुम्हाला सांगतो, जे करतो तेच बोलतो, जे बोलतो तेच करतो. 6,000 रुपयाचा भाव देणार म्हणजे देणारच.
हे तुम्हाला या निमित्ताने मी सांगण्याकरता आलो आहे.
पण आता सोयाबीन खरेदीची कासवगती राज्यातील शेतकऱ्यांनी अनुभवलेली आहे. सरकारच्या धीम्या खरेदीमुळं बहुतांश शेतकऱ्यांना फायदा झाला नाही. हमीभावापेक्षा कमी दरात सोयाबीन विकावं लागलं, म्हणजे 4000 रुपयांच्या दरम्यान जवळपास शेतकऱ्यांना भाव मिळाला. 6000 रुपये दर देणार म्हणजे देणारच मानणारे मुख्यमंत्री सध्या मात्र सोयाबीन दरावरूनही मौन बाळगून आहेत. बहुतांश शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीन विकल्यानं आता सोयाबीन उत्पादकांना मुख्यमंत्री Fadnavis आंनी 2000 रुपये अनुदान तरी द्यावं अशी मागणी शेतकरी करू लागले आहेत. कर्जमाफी असो वा सोयाबीनला 6000 रुपये दर, हे खरं तर महायुतीने शेतकऱ्यांना दिलेली शब्द आहेत. त्यामुळे आता महायुती सरकारनं दिलेला शब्द पाळावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. पण महायुती सरकार मात्र कर्जमाफी आणि सोयाबीनला 6000 रुपये दर देण्याबद्दल आता मूग गिळून गप्प बसल्याचं दिसतंय. शेतकऱ्यांसाठी पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेतला जाईल अशी चर्चा जोरात सुरू झालेली होती, पण त्यावर महायुती सरकारनं पाणी फेरलं. आता दुसऱ्या बैठकीतही म्हणजे मंत्रिमंडळ बैठकीतही तोच कित्ता गिरवला गेला. त्यामुळे शेतकऱ्यांना जरी कर्जमाफीची अपेक्षा असली आणि त्यासाठी शेतकरी आग्रही असले तरी राज्य सरकार मात्र त्यामध्ये दुर्लक्ष करतंय एवढं नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यासोबतच राजकीय घडामोडी आणि धोरणांच्या बाबतीतल्या घडामोडी Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर मी दररोज संध्याकाळी 6 वाजता घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.